ನಮಸ್ಕಾರ ಎಲ್ಲರಿಗೂ, ಹೇಗಿದ್ದೀರಿ? ನಾನು ಚೆನ್ನಾಗಿದ್ದೇನೆ. ಇವತ್ತು ನಾವು ದೈನಂದಿನ ಜೀವನದಲ್ಲಿ ಉಪಯೋಗಿಸುವಂತಹ ಚಿಕ್ಕ ಪುಟ್ಟ ವಾಕ್ಯಗಳನ್ನು ನೋಡೋಣ. आज आपण रोजच्या जीवनात वापरणारे छोट्या मोठ्या वाक्यांना बघूयात. इथे मी इन डिटेल ग्रामर डिस्कस करणार नाहीये. आपल्याला प्रत्येक वाक्याच्या खाली लिंक्स, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक्स आम्ही शेअर करणार आहोत. तिथे आपण बघू शकता ह्याच्यामध्ये डिटेल्ड ग्रामर काय आहे किंवा कुठला टेन्स आहे, कुठले विभक्ती लावलेले, हे सगळे आपण लिंकमध्ये जाऊन चेक करू शकता. ठीक आहे. तर आता आपलं पहिलं वाक्य आहे अदु एंदिगू साध्यविल्ला. अदु म्हणजे ते, एंदिगू म्हणजे कधीही, साध्यविल्ला साध्य म्हणजे शक्य, साध्यवू विभक्ती लावले, इल्ला नाही, शक्य नाही, एकत्र साध्यविल्ला, साध्यवू अधिक इल्ला साध्यविल्ला. मग एखादी गोष्टी कधीही शक्य नाही असं म्हणायचं असेल तर आपण हे नॉर्मल सेंटेन्स आपण वापरू शकतो, ते कधीही साध्य नाही. किंवा एखादी मुलगी नेहमी खोटं सांगत असते, तिला एखादा कोणतरी सांगतील की बाबा कधीतरी खरं सांग, मग त्या मुलीबद्दल तिची मैत्रिणीला माहिती आहे ती कशी आहे, तर ती सांगणार ते तर बाबा कधीच शक्य नाही, ಅದು ಎಂದಿಗೂ ಸಾಧ್ಯವಿಲ್ಲ. ಶೀಲಾ ಸತ್ಯ ಹೇಳುವುದು ಅದು ಎಂದಿಗೂ ಸಾಧ್ಯವಿಲ್ಲ. अशा प्रकारे आपण कोणत्याही कोणत्याही संदर्भात हे वाक्य वापरू शकतो. तसेच आपले दुसरं वाक्य आहे याके निंतिद्दिया कुत्कोप्पा मुरळी. कशाला उभा आहेस, का उभा आहेस, याके वाय, निंतिद्दिया उभा आहेस. आता हे आपण ना आपला समोरचा व्यक्ती समवयस्क किंवा आपल्यापेक्षा छोटा मुलगा असेल, छोटा असेल तरच त्यांच्यासाठी बोलणारे ह्या सिंग्युलर फॉर्म मध्ये आहे. याके निंतिद्दिया कुत्को अप्पा मुरली, कशाला उभा आहेस, बसून घे मुरली. आता हे कुत्को अप्पा आपल्या बोली भाषेत आहे, बोली भाषेत, नाहीतर ह्याचं पूर्ण शब्द कसं असतं, कुत्कोळ्ळू कुळितुकोळ्ळू, कुळितु कोळ्ळू अप्पा. अप्पा म्हणजे बोली भाषेत बसून घे रे, आपण मराठी म्हणून बसून घे रे, त्याप्रमाणे मुरळी. त्याचं मुलगी असेल तर कुळितु कुत्कोळ्ळे, म्हणजे त्या ले मध्येच आपलं क्लिअर असतं की मुलीसाठी आपण बोलतोय म्हणून. ठीक आहे. <clears throat> तिसरं आहे ಯಾಕೆ ಇವತ್ತು ತುಂಬಾ ತಡವಾಗಿ ಬಂದಿದ್ದೀರಿ क्वेश्चन मार्क. याके कशाला, आज, इवत्तु, तुंबा खूप, तडवागी उशिराने, तडा म्हणजे उशीर, तडवू प्लस आगी उशीर होऊन, त्याचा अर्थ तसं आहे, शब्दशः अर्थ तसं आहे उशीर होऊन. मग पण आपण इथे असं म्हणतो की तडवागी बंदिद्दिरी, का असं उशीर होऊन आलात तुम्ही, असं आज का तुम्ही उशीर होऊन आलात खूप.
पुढचं वाक्य आहे अष्टु दूर ಒಬ್ಬನೇ ಹೋಗುವುದಕ್ಕೆ ಆಗುವುದಿಲ್ಲ. अष्टु म्हणजे तेवढं, उतना, दूरा लांब, तेवढं लांब, ओब्बने. आता हे ओब्बने न आपल्याला दर्शवतं की हा मुलाबद्दल आहे, मेल आहे. ओब्बने एकटाच, आता ओब्बने आहे म्हणून एकटाच, होगुवुदक्के जाणे हे जायला, होगुवुदक्के जायला, आगुवुदु, आगुवुदु म्हणजे पॉसिबल, इल्ला नाही म्हणजे शक्य नाही, पॉसिबल नाही. तेवढा लांब एकटेच जाणं पॉसिबल नाही, शक्य नाही. पुढचं वाक्य आहे ನನ್ನ ಆರೋಗ್ಯನೇ ಸರಿಯಾಗಿಲ್ಲ. आता आपण आपला माझा मित्र किंवा मैत्रीण मला उद्या काय पार्टीसाठी किंवा कशासाठी समारंभासाठी बोलवतोय किंवा बोलवते, तर मी आजारी आहे, तर मी कसं सांगणार की बाबा माझं तर तब्येतच ठीक नाहीये, मग मी कसं येऊ? त्याप्रमाणे ನನ್ನ ಆರೋಗ್ಯನೇ ಸರಿಯಾಗಿಲ್ಲ. मग इथे सरीच्या ऐवजी आपण चेन्नागिल्ला पण म्हणू शकतो. ನನ್ನ ಆರೋಗ್ಯನೇ ಚೆನ್ನಾಗಿಲ್ಲ, ನಾನು ಹೇಗೆ ಬರಲಿ, मी कसा येऊ, मी कशी येऊ, अशा प्रकारे. पुढचं आहे सहावं वाक्य आहे ಭಯಂಕರವಾದ ಮಳೆಯಲ್ಲಿ ಹೇಗೆ ಹೋಗುವುದಕ್ಕೆ ಸಾಧ್ಯ. आता हे पण क्वेश्चन मार्क आहे, इथे हेगे आलं ना क्वेश्चन वर्ड. ಭಯಂಕರವಾದ ಮಳೆಯಲ್ಲಿ म्हणजे अगदी मुसळधार पावसामध्ये, ಭಯಂಕರವಾದ ಮಳೆಯಲ್ಲಿ पावसामध्ये, ಹೇಗೆ कसे, ಹೋಗುವುದಕ್ಕೆ जाणे, जायला, शक्य, साध्य, अशा प्रकारे. शेवटचं वाक्य आहे ಹಾಗೂ ಇಲ್ಲ ಹೀಗೂ ಇಲ್ಲ, ನಾನು ಹೇಳಿದ ಹಾಗೆ ಕೇಳಿಬಿಡು, ಆಮೇಲೆ ನೋಡಿಕೊಳ್ಳೋಣ. आता समजा आपण काय डिस्कशन करतो किंवा एखादं डिसिजन घ्यायला आपल्या मित्राला एखादं डिसिजन घ्यायला त्याला त्रास होतोय, तर आपण त्याला आपले सजेशन देतो, ओपिनियन देतो की तसंही नाही असंही नाही, राहू दे, काय होईल ते बघूया, आता मी जे बोलते ते ऐकून घे, नंतरचं नंतर बघूया, अशा प्रकारे. हागू, हागू शब्द कुठून आलं? हागे, हागे म्हणजे तसं, तसे. हीगू हे शब्द हीगे पासून आले, हीगे. मग उकारांत कशासाठी दिले? तर तसंही नाही, तसं पण नाही, असं पण नाही, पण तू असं हे ऍड करण्यासाठी. हागू इल्ला तसंही नाही, हिगू इल्ला असंही नाही. ನಾನು ಹೇಳಿದ ಹಾಗೆ ಕೇಳಿಬಿಡು, मी सांगितल्यासारखं. इथे ಹೇಳಿದ ಹಾಗೆ म्हणजे मी सांगितल्यासारखं, इथला हागेचा शब्दाचा अर्थ वेगळा येणार बघा. ನಾನು मी ಹೇಳಿದ सांगितल्या, हागे सारखे, केळीबिडू ऐकून घे. आता ऐकून घे मी तुम्हाला अर्थ सांगितले, शब्दशः अर्थ काय येणार? केळी म्हणजे ऐकून, बिडू म्हणजे सोड.
ऐकून सोड आपण मराठीत तसं म्हणत नाही ना, मी ते म्हणतो ते ऐकून घे आपण म्हणतो तसं आहे. पण आपण कन्नडामध्ये केळी बिडू, ऐकून घे त्याचा अर्थ आहे. आमेले नंतर, नोडिಕೊಳ್ಳೋಣ नंतर बघून घेऊया, नंतर जे होईल ते बघून घेऊया, अशा प्रकारे. ठीक आहे. अशा प्रकारे आता इथे आता मी जसं बोलली केळी बिडू, ह्याचा अर्थ आपण मराठीत कसं म्हणतो की ऐकून घे. त्याचप्रमाणे दुसरे क्रियापदांसाठी पण आपण बिडू हे सांगतो कन्नडामध्ये. समजा नोडी बिडू म्हणजे हे मूवी खूप छान आहे ते तू बघूनच घे, मग नोडी बिडू. पण मराठीत म्हणताना बघून घे असे म्हणतो. त्याचप्रमाणे नीनू बेग बंधू बिडू, तू लवकर येऊन घे, असं तू लवकर येऊन पोहोच, त्याचा अर्थ तसे बेग बंधू बिडू. पण जेव्हा कन्नडिगा म्हणजे कन्नडाचे लोक मराठीत जेव्हा ट्रान्सलेट करतात तेव्हा कसं होतं की केळी बिडू म्हणजे ऐकून सोड तसे बोलतात. मग त्याचा अर्थ तसं नाही की ऐकून सोड, आपल्याला मराठीमध्ये ते समजून घ्यायचंय, ऐकून घे, करून घे. माडी बिडू, ई ಕೆಲಸ ಆದಷ್ಟು ಬೇಗ ಮಾಡಿಬಿಡು, हे काम लवकरात लवकर करून घे. ओडी बिडू, कोण आलं, पोलीस आलं किंवा काय चोराला सांगतो पळून घे, पटपट पळून जा, अशा प्रकारे. ठीक आहे. तर अशा प्रकारे आज आपण दैनंदिन जीवनाचे काही छोटे मोठे वाक्य बघितलेले आहोत. सगळ्यांनी आपल्या जीवनात एकमेकांशी बोलून किंवा कन्नडा लोकांशी बोलून जास्तीत जास्त बोलण्याचा प्रयत्न करायचा आहे. आणि काही डाऊट असेल तर कमेंट्समध्ये विचारा. जास्तीत जास्त कन्नडा बोला आणि व्हिडिओ बघून जास्तीत जास्त शिकत राहा. धन्यवादಗಳು.